कांदे पोहे तर आपण नेहमीच बनवतो, पण आज मी अगदी आगळी वेगळी कुरकुरीत पोहे बनवणार आहे. तुम्ही हे पोहे स्टोअर करून ठेवलं तर एक पंधरा वीस दिवस तर हे पोहे चांगले असे टिकतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन कप पोहे घेतले आहेत. जाड पोह्यांचा इथे मी वापर केले आहे. तुम्हाला हवं असेल तर पातळ पोह्यांचा जरी वापर केलं तरीही चालेल. तर इथे आपण हे आता पोहे चाळणीमध्ये चांगलं असं चाळून घेऊयात, म्हणजे या पोह्यांमध्ये जे काही घाण असेल ते निघून जाईल. तर इथे हे पोहे चांगले असे चाळून झालेले आहेत. आता आपण फोडणी करून घेऊयात. इथे मी गॅसवर एक कढई ठेवली आहे. एक चमचाभर यामध्ये तेल घेतले आहे. तेलाचा जास्तही वापर इथे होत नाही, फक्त चमचाभर तेलामध्ये हे पोहे बनवून होतात. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूयात. मोहरी चांगली अशी तडतडली की अर्धा चमचा जिरे घालूयात, थोडंसं हळद आणि चिमूटभर यामध्ये आपल्याला हिंग घालायचं आहे. आणि आता यामध्ये आपण जे चाळलेले पोहे आहेत ते यामध्ये घालूयात आणि व्यवस्थितरित्या आपण हे मिक्स करून घेऊयात. लाल तिखट घालूयात आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. आता हे व्यवस्थितरित्या मिक्स करूयात. गॅसचा फ्लेम आता आपण कमीवर ठेवूयात, एकदम लो फ्लेमवरती ठेवायचं आहे. आणि एक पाच मिनिटे आपण हे सतत हलवत पोहे चांगले असे कुरकुरीत होईपर्यंत चांगलं असं परतून घेऊयात. तर इथे हे पोहे लो फ्लेमवर पाच मिनिटे पोहे चांगले असे परतून घेतलेले आहेत. पोहे एकदम असे कुरकुरीत झालेले आहेत, म्हणजे पोहे चांगले असे परतून झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूयात. आता हे पोहे आपण एका बोलमध्ये काढून घेऊयात आणि या पोह्याला थोड्या वेळ थंड होऊ देऊयात. तर इथे हे पोहे पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता यामध्ये आपण बाकीचे इन्ग्रेडियंट्स घालूयात. तर इथे मी एक बारीक चिरलेला कांदा घातले आहे, बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेली यामध्ये कोथिंबीर घालायची आहे आणि लिंबाचा रस, थोडंसं चाट मसाला, चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर वापरलं तरीही चालेल. आता हे व्यवस्थितरित्या आपण सर्व चांगलं असं मिक्स करून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर पोहे चांगले असे कुरकुरीत होईपर्यंत परतून झालं की ते एका एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. पंधरा वीस मिनिट दिवस तरी ते चांगले असे टिकतात. आयत्या वेळी त्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर घालून तुम्ही ते खाऊ शकता. तर इथे हे मस्त असे चटपटीत कुरकुरीत पोहे तयार आहेत. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.